काही दिवसांपूर्वी नेपाळमध्ये दर्शनासाठी गेलेल्या त्रेचाळीस प्रवाशांची एक बस दरीत कोसळून जळगाव जिल्ह्यातील एकूण पंचवीस प्रवाशांचा दुर्दैवी मृत्यू झाला होता. यावेळी त्यांच्यासह असलेले दुसऱ्या बसमधील एकूण सत्तेचाळीस सहप्रवाशांना केंद्रीय राज्यमंत्री रक्षाताई खडसे यांच्या विनंतीवरून रेल्वे विभागात विशेष एसी बोगी उपलब्ध करण्यात येऊन त्यांना गोरखपूर येथून रेल्वेद्वारे भुसावळ स्टेशन येथे सोडण्यात आले. यावेळी रेल्वेमार्फत प्रवाशांसाठी नाश्ता, जेवण, पाणी यासारख्या सर्व सुविधा पुरवण्यात आल्या. रात्री नऊ वाजता रेल्वे भुसावळ स्टेशन येथे पोहोचली असता डी आर एम श्रीमती इती पांडे यांनी उपस्थित राहून सर्व प्रवाशांची विचारपूस करून प्रवाशांना आपापल्या घरी सोडण्याची व्यवस्था केली. यासाठी रेल्वे विभागामार्फत सर्व सुविधा उपलब्ध करून दिल्याबद्दल केंद्रीय राज्यमंत्री श्रीमती रक्षाताई खडसे यांनी रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णवजी व रेल्वे विभागाचे आभार मानले. प्रसंगी परतलेल्या सहप्रवाशांना घेण्यासाठी आलेल्या त्यांच्या नातेवाईकांनी एकमेकांची भेट घेताना अश्रू अनावर झाले.
Loknayak news.